आज केले उकडे तांदूळ घालून आंबोळी. 2 पेले सुरय तांदूळ, 1 पेलो उडदाची डाळ, 1 पेलो उकडे तांदूळ आणि 1 चमचो मेथीचे दाणे. मेथीचे दाणे पोट फुगताने म्हणा. ते भिजत ठेवायचे 6 तास. त्याच्यानंतर मिक्सराक लावून घेतलं. स्वच्छ धुवून डाळ बीळ ना मिक्सराक लावून घ्यायची, जास्त पातळ नाही ठेवायची. उकडे तांदूळ आणि मेथी एकत्र लावलास तरी चालता, कारण भिजलेली असत ती. 6 तास भिजवून सगळा व्यवस्थित वाटून जाडसर पीठ ठेवचा लागता. आता सो भरपूर पाऊस असा, त्याच्यात घातलंय मीठ चवीपुरता आणि 2 चमचे तेल, जा आपण रोज खातो ता. असा पीठ ठेवलाच ना एकदम मऊ असे लुसलुशीत आंबोळे येतं. सकाळी बघा कसा येईल, गरगरीत पीठ इल्ला. डब्यात का ठेवायचा, नाही तर त्या ओती जाता. पावसात जरा कमीच येता. त्याच्यानंतर त्याचे असे व्यवस्थित आंबोळ्यो काढायच्यो, मस्त मऊ लुसलुशीत होतं. अशें करून बघा, खाव आवडतले तुमकां. आवडल्यास माझा चॅनल सबस्क्राईब करा.